शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष भरतसिंग राजपूत यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त संदेशभाऊ पवार मित्रमंडळ यांनी आयोजित केलेल्या सोहळ्यात भरतसिंग राजपूत यांनी उपस्थिती दर्शवली. तसेच येणाऱ्या राजकीय वाटचालीसाठी संदेश पवार यांना पाठिंबा दर्शवला. संदेश पवार यांची पावर वाढवण्याची वेळ आली आहे असे प्रतिपादनही केले. यावेळी कन्नड शहरातील सामाजिक संघटक, सामाजिक कार्यकर्ते तसेच संदेशभाऊ पवार मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होता. बघूया खास रिपोर्ट.
संदेश भैया आणि आपल्या जिल्ह्याचं गौरव असलेले भरतसिंगजी राजपूत यांच्या प्रेमाखातर आपण सर्वजण आलेले आहात. आपलं प्रेम आता दिसून आलं की आपण सर्वजण सात वाजेपासून आता नऊ वाजले, दोन तास आपण सर्वजण थांबलात. याच्यावरूनच कळतं की आपल्या सर्वांची किती ऋणानुबंध भाऊंचे आहेत. मी विनंती करतो सर्वांना आणि सर्वांची परवानगी मागतो. सर्व युवक मागे जे आहेत त्यांची सुद्धा परवानगी मागतो. जर आपला सोहळा सुरू करायचा का? हात वर करून करायचा का? चला मग करूयात सुरुवात अभिष्टचिंतन सोहळ्याला.
केक काढून घे, कामाला तरी येईल खाय खराब. हे घेऊन जा.
योगेश आहर या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. आमचे मित्र रवी भैया शुभेच्छा देत आहेत. किशोरून आलेले सर्व सन्माननीय.
हे होतं की बाबा एक आणि दोन आणि तीन दिवसामध्ये कधी उशीर होतो, कधी कुठं कार्यक्रमामध्ये आपल्याला, परंतु ही जी पावती माझ्या कामाची म्हणा, माझ्या मित्रत्वाची म्हणा, किंवा आपण सर्वांच्या मनातून ज्या भावना जागल्या त्या भावनाच्या याच्यामध्ये म्हणा की आपण सर्वांनी असंच भविष्यामध्ये मला माझ्यावर असंच प्रेम, असंच हे असावं. आणि माझी खरं म्हणजे संदेशचा संपर्क माझा हिंदू मोर्चापासून आला. त्या मोर्चामध्ये मला तो आयडेंटिटी झाला. मी त्याला म्हणलो की तू, त्यावेळेसच त्याला बोललो की तू काहीतरी एक लाईन धर. जसं रेल्वे बी चालवायची तर एक रूळ पटरी लागते, रोडने बी जायचं तर हायवे लागतो. आपण पहिले रस्त्याने जायचो.